आजच्या परिपाठांतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे स्वाती.
नमस्कार, माझे नाव स्वाती. आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलत्या घेण्यात मी मी विषय घेतला आहे पोलीस. पोलीस बनण्यासाठी फार कष्ट करावे लागतात. ज्या मुलांना पोलीस बनायचं आहे ते मुलं अकॅडमीला जातात व तिथे फार कष्ट करतात. आणि आता तर मुली पण पोलीस बनण्यासाठी फार कष्ट करीत आहेत. पोलीस आपल्या देशाची रक्षा करतात. ज्या गावांमध्ये दारू पाडत असेल किंवा पत्ते खेळत असेल त्या माणसांना पोलीस पकडतात व त्यांना शिक्षा देतात. आणि काही पोलीस प पैशासाठी काम करतात तर काही आपल्या देशासाठी. जसं की काही पोलिसांनी जर दारू पाडणाऱ्या माणसांना पकडलं व त्या माणसांनी त्या त्यांना सांगितलं की तुम्ही पैसे घ्या आणि मला सोडून द्या, तेव्हा पोलीस त्यांच्याकडून पैसे घेतात व त्यांना सोडून देतात. असं करायला नाही पाहिजे, कारण आपण आपल्या देशाविषयी गद्दारी करत आहोत. आणि परवा दिवशी आम्ही आणि परवा दिवशी आम्ही परभणीच्या परभणीला आकाशवाणी केंद्रावर गेलो होतो व आम्ही तिथून परभणीच्या पोलीस अधीक्षक म्हणजेच परभणीच्या सर्व पोलीस स्टेशनच्या बॉसकडे गेलो होतो. जेव्हा आम्ही मध्ये जात होतो तेव्हा त्या सरांनी आमच्या सरांचं नाव लिहिलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की इथून नाव लिहिल्याशिवाय मध्ये जाऊ देत नाही व आम्ही नाव लिहिलं व मध्ये गेलो. तेव्हा तिथे एक मॅडम बसली होती आणि त्या मॅडमने सांगितलं की इथून पास घे घेतल्याशिवाय पण मध्ये जाऊ देत नाही, म्हणून आम्ही पास घेतला आणि मध्ये गेलो. जेव्हा आम्ही त्या सरांच्या एका रूममध्ये बसलो होतो तेव्हा आम्हाला अगदी शांत वातावरण वाटलं आणि तिथं आम्हाला पिण्यासाठी पाणी दिलं, जेवायला दिलं आणि पिण्यासाठी फ्रुटी पण दिली. आम्हाला वाटलं की ह्या सरांच्या हाताखाली किती माणसं असतात. आणि नंतर एका सरांनी आम्हाला त्यांचा कामगार काय असतो ते आम्हाला दाखवले. नंतर आम्ही त्या सरांच्या ऑफिसमध्ये गेलो. जेव्हा आम्ही त्या सरांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो तेव्हा आमचे डोळे उघडले, कारण त्यांचं ऑफिस फार सुंदर होतं. आणि त्या सरांसोबत आम्ही फोटो पण काढले. लास्टला जेव्हा कोमलताई मनोगत व्यक्त करत होती तेव्हा कोमलताईनं म्हटलं होतं की भारत सातपुते सरांनी सांगितलं होतं की कोमल आडेला शाळेचे मुख्यमंत्री का बनवता, राज्याचीच बनवा. आणि सर मला पण तुमच्यासारख्या अशा मोठ्या खुर्चीवर बसायचे. तेव्हा ते सर म्हणाले नंतर कशाला, आताच बस. तेव्हा ते सर ते सर उठले आणि कोमलताईला त्यांच्या खुर्चीवर बसवलं. आम्हाला फार आनंद झाला की आमच्या शाळेतले मुख्यमंत्री म्हणजे कोमलताई एका मोठ्या सरांच्या खुर्चीवर बसली आहे. आणि मग आम्ही बाहेर गेलो. जेव्हा आम्ही निघालो होतो तेव्हा तेव्हा ते पोलीस आपल्या भारताचा झेंडा उतर उतरवत उतरवत होते. तेव्हा आम्हाला आम्ही त्या झेंड्याला सलाम ठोकला आणि मग आम्ही तिथून निघालो. आणि म्हणून म्हणते म्हणून म्हणते मित्रांनो, पोलीसची नोकरी करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आणि पोलीस आपल्यासाठी किती राबराब करतात, उन्हामध्ये किती आपल्यासाठी ते क कष्ट करतात. आणि प पोल पोलिसांना सु सुट्टी नसते. जसं की ते त्यांना आज सु आज त्यांची ड्युटी असते आणि उद्या सुट्टी नसते असं नाही. त्यांची स सकाळी ते संध्याकाळपर्यंत नोकरी असते. धन्यवाद.